तर धान्य नाही, पण माझ्याकडे कडू भोपळ्याच्या बिया आहेत. त्या कडू भोपळ्याच्या बिया न्या आणि त्या शेतात पेरा आणि जे कडू भोपळे येतील त्याची भाजी करून तुम्ही उदरनिर्वाह करा. आपल्याला असं कोणी म्हटलं असतं तर आपण रागावलो असतो, पण संत सावता महाराज रागावले नाही. हात पुढे गेला, ते बियाणे घेतलं, घरी आले आणि ते सगळं कडू भोपळ्याच्या बिया शेतामध्ये पेरून दिला. कडू भोपळ्याच्या बिया लक्षात येते ना? कडू भोपळा तो काही कामाचा नाही, भाजी केली तरी कडू लागणार, काही कामाचं नाही, पण पांडुरंगावर विश्वास आहे. पेरून दिल्या भोपळ्याचं बी, ती रोप वेल उगून आली. त्या भोपळ्याला मोठे भोपळे लागले. आता भोपळे काय आपल्यासारखे नव्हते, एवढा मोठा एक भोपळा, एका माणसा एवढा एक भोपळा. सगळी बातमी गावामध्ये पसरली. सावता महाराजांनी कडुब्याचं भोपळं पेरलंय, त्याला भोपळे लागले. सावता महाराजांनी विचार केला, आता सुंदर असं पीक आलंय, पण एखादा भोपळा घरी आणावा. म्हणून संत सावता महाराजांनी तोडून भोपळा आणला, त्याचा देठ काढला तर चमत्कार असा घडला, तो भोपळा न निघता त्याच्यातून गव्हाच्या धान्याची रास घडली.